नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे कोकणातील दापोली या शहरामध्ये. रत्नागिरी जिल्ह्यातलं दापोली तसं प्रसिद्ध ठिकाण आहे आणि तिथेच असलेल्या मागचा तुम्ही बोर्ड बघताय ना, अपरांत ग्रीन होम प्रोजेक्ट, या प्रोजेक्टमध्ये मी आत्ता इथे आलेलो आहे. मेन म्हणजे बघा, दापोलीमध्ये किंवा कोकणामध्ये कुठेही जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताना सर्वात पहिला प्रश्न असतो, एक तर प्रोजेक्ट चांगला पाहिजे, बंगलो चांगला पाहिजे, फॅसिलिटी चांगल्या पाहिजे, शहरापासून जवळ पाहिजे. प्रोजेक्ट अतिशय सुंदर, गेटेड कम्युनिटी, दापोली शहरापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावरती. दापोलीचं फेमस कृषी विद्यापीठ, त्याला लागून हा आपला प्रोजेक्ट आहे. 4.5 एकरचा प्रोजेक्ट आहे. बरं, बीच जे जवळपासचे आहेत, लाडघर, हर्णे, हार्डली 10 मिनिटाच्या अंतरावरती हा आहे आपला अपरांत प्रोजेक्ट. मित्रांनो, बंगले वगैरे फर्स्ट फेज आपली पूर्ण सोल्ड आउट झाली आहे. सेकंड फेज देखील सोल्ड आउट झालेली आहे. फक्त 15 रो हाऊसेस किंवा बंगले तुम्ही म्हणू शकता उरलेले आहेत आणि त्याच्यासाठी आपण ही थर्ड फेज आपण आता लॉन्च करतोय, ज्याच्यामध्ये आहेत फक्त 15 रो हाऊसेस कम बंगले. प्रोजेक्ट बघून घेऊ, फिरून घेऊ, 100% तुम्हाला आवडणार. कारण मित्रांनो, हा आहे आपला मेन रोड दापोली लाडघर. इकडे लाडघर बीच साधारणतः एक 6 ते 7 किलोमीटरवरती आहे आणि इकडून आपण दापोलीवरनं आलो. दापोली शहर फक्त 1 किलोमीटर अंतरावरती आणि ह्या मेन रोडला लागून असलेला हा आपला प्रोजेक्ट अपरांत ग्रीन होम प्रोजेक्ट. वैशिष्ट्य म्हणजे बघा, शेजारीच त्यांचं साधना एक्झिक्युटिव्ह नावाचं चांगलं लक्झरी हॉटेल देखील आहे. म्हणजे व्हिजिट करायला जर का आला प्रोजेक्ट बघायला, तुम्ही हॉटेलमध्ये राहू देखील शकता. खायची प्यायची देखील तुमची चांगली सोय होणार आहे. प्रोजेक्ट आतनं बघून घेऊ, चला. मित्रांनो, हा आपला प्रोजेक्ट इथून सुरू झाला, 4.5 एकरचा आहे. हे बघा, हे डाव्या साईडला बघताय ना, हे आपले सगळे लाईनीनी रो हाऊसेस, बंगले. फर्स्ट फेज ही फर्स्ट फेज पूर्ण सोल्ड आउट झालेली आहे. 1800 स्क्वेअर फूटचे प्लॉट, म्हणजे युनिव्हर्सल साईज आहे सगळ्या बंगलोची. 1800 स्क्वेअर फूटचा प्लॉट, 1300 स्क्वेअर फूटचा 3 बेडरूमचा बंगला, फ्रंटला व्हरांडा, पार्किंग, G+1 structure, back साईडला गार्डन. फर्स्ट फेज आणि सेकंड फेज आपली पूर्ण सोल्ड आउट झालेली आहे. आता आपण थर्ड फेज, त्याच्यामध्ये 15 बंगले आपले आता रेडी होत आहेत. त्यातले 12 एक 2 महिन्यात पोझिशन मिळेल आणि 3 बंगले रेडी पोझिशनमधले आहेत, तर ते तुम्हाला दाखवतो. चला, प्रोजेक्ट पूर्ण बघून घेऊ. प्रोजेक्ट छान केलेला आहे, पण हा सगळा मागच्या बाजूचा आपला हा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, असा हा 4.5 एकरचा पूर्ण हा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टमध्ये बघा, छान गार्डन केलेलं आहे विथ गझिबो बरं का. इकडे गझिबो छान केलेलं आहे. नंतर एकदा गोल फिरून दाखवतो. आणि ही आपली थर्ड फेज आहे आत्ता, जे आपण आता बुकिंगसाठी ओपन केलेलं आहे. त्यानंतर 2 एक महिन्यात तुम्हाला याचं पोझिशन मिळणार आहे. माझ्या उजव्या साईडला आहे आपलं club house with swimming pool, gymnasium या इकडे. आणि सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे श्रद्धास्थान आपलं हे समोर आहे आपलं गणपती बाप्पाचं मंदिर.
इथे हे छोटं मंदिर देखील आहे. आणि जो काय तुम्ही आता हा परिसर बघताय, छान डेव्हलप केलेला आहे. इथे एक छान तळं देखील केलं आहे, कमळं वगैरे त्याच्यामध्ये लावलेले आहेत. तर हे असा हा 4.5 एकरचा प्रोजेक्ट आहे. ॲम्युनिटी पण आपण आतमध्ये जाऊन बघून घेऊ, स्विमिंग पूल, क्लब हाऊस वगैरे. प्रोजेक्ट खरंच सुंदर आहे, म्हणजे कुठेही नावं ठेवायला जागा नाही आहे. काय हवा आहे मस्त, माहिती आहे ना. हे कोकणात आले की असं मस्त फ्रेश हवा एन्जॉय करायला मजा येते. तर ही आपली सेकंड फेज आहे, ज्याच्यामध्ये रेडी पोझिशनमध्ये आत्ता 3 बंगले तुम्ही बघताय ना, 3 बंगले किंवा रो हाऊस आत्ता विकायला आहे. ह्या इकडे आपलं आहे क्लब हाऊस, त्याला अटॅच आहे स्विमिंग पूल. बाजूचा सगळा असा परिसर जो आहे ना, तर बऱ्यापैकी शेती आहे, भाताची शेती आहे, दाट जंगल आहे, त्यामुळे हवा एकदम फ्रेश आहे. तर हा आणि बरेचशा इन्व्हेस्टमेंट हे आपल्या पुण्या मुंबईतल्या लोकांनीच इथे केलेलं आहे. मेन म्हणजे तुम्हाला सेकंड होम किंवा विकेंड होम करायचं असेल किंवा तुम्हाला काही कोकणात जर काही सेटल व्हायचं आहे ना, तरी देखील ही इन्व्हेस्टमेंट चांगली आहे बरं का. कारण कसं आहे, आता दापोली शहरापासून 1 किलोमीटर असल्यामुळे हळूहळू दापोली शहराचा देखील विस्तार होतोय. त्यामुळे साहजिकच काही वर्षांनी हा जो पार्ट आहे हा शहराच्या मध्यवस्तीतच येणार आहे. पुढच्या एक 5-10 वर्षात जर का विचार केला तर हा पार्ट तसाही शहराच्या आतच येणार आहे. त्यामुळे इथे इन्व्हेस्टमेंट करून ठेवा. आणि कसा गेटेड कम्युनिटी आहे, भविष्यामध्ये पुढे काही दिवसांनी रजिस्टर्ड कोऑपरेटिव्ह सोसायटी देखील होईल. 4.5 एकरचा प्रोजेक्ट आहे विथ ऑल ॲम्युनिटीज. हे बघा, रस्ते प्रशस्त ठेवलेले आहेत. हे पूर्ण डांबरी तार रोड करून मिळणार आहेत. लागवड बऱ्यापैकी झाडांची केलेली आहे. मला तर प्रोजेक्ट जाम आवडला आणि मी विचार करतो मी पण एक ह्याच्यामध्ये एक रो हाऊस घेऊन ठेवतो भविष्यासाठी. तर तुम्ही म्हणाल काय प्रत्येक ठिकाणी हा गेला की प्रत्येक ठिकाणी म्हणतो सुंदर प्रोजेक्ट आहे, एखादा बंगला किंवा रो हाऊस घेऊन ठेवतो. असं नाही, आपल्या पुणे प्लस चॅनलवरती आपण जे काही प्रोजेक्ट आणतो, जे काही प्रॉपर्टी आणतो, ती प्रत्येक प्रॉपर्टी ही सुंदरच असते. म्हणजे तुम्ही बघून तुम्हाला भुरळ पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे तुम्ही खरंच विचार करताय ना इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, नक्की विचार करा. 45 लाखात फक्त देतोय. मित्रांनो, प्रोजेक्ट सगळा बघितला. अभी जो काम की चीज़ है वो देख लेते हैं. म्हणजे जो आपला रो हाऊस बंगला आहे तो ये अपना एंट्रन्स गेट. हे बघा, छान वुडन फील आहे, पण वुडन नाही, मेटलमधलं गेट दिलेलं आहे. हे आहेत सिट आउट पार्किंग, 2-3 कार तुम्हाला बसू शकतील. इथे सिट आउट आहे. इकडे छान झाडाची तुम्हाला जे आवडीची झाडं ते तुम्ही लावू शकता. इथे एखादा आंबा, नारळ तुम्ही लावू शकता. ये है अपना एंट्रन्स बंगलो का. हा आहे आपला पहिला हॉल. बघा, हॉलमध्येच ॲक्च्युली वरती जाण्यासाठी जिना दिला आहे फर्स्ट फ्लोअरला. पण डिझाईन खूप छान आहे, छोटं सुटसुटीत आणि वुडन, हे वुडन आहेत. ही थोडीशी स्टेप आहे बरं का इथे.
त्यानंतर हे आहे आपलं किचन. तसं बऱ्यापैकी स्पेशियस किचन आहे, म्हणजे रेग्युलर तुम्ही आपण शहरामध्ये राहतो ना त्या टाईपचं किचन आहे. इथे एक छोटा डायनिंग टेबल होऊ शकतो. त्यानंतर बेडरूम नंबर 1 आ जाओ. ये है बेडरूम नंबर 1. वॉर्डरोबसाठी जागा दिली, खिडकीला खटकी दिली बघा, आणि तुम्हाला इथं बसून चहा वगैरे पिता येईल. इथे एक छोटंसं डिझाईन केलेलं आहे इथे, तुम्हाला इथे एखादा वॉर्डरोब, ड्रेसिंग टेबल ठेवता येईल. आणि ह्याला अटॅच टॉयलेट नाही, पण कॉमन टॉयलेट खाली ठेवले, वेस्टर्न टॉयलेट. हे वॉश बेसिन, मागे आहे पोर्च, वरांडा आहे ना छान सिट आउट गार्डन. शेजारच्याने बघा कसा गझिबो केलाय छान. तर इथे म्हणजे असं झाडांची तुम्हाला आवड असेल लागवड करायची तर इथे करू शकता, किंवा तुम्हाला पाहिजे तर इथल्या फरशा काढून इथे देखील झाडं लावू शकता. पण बसण्यासाठी केलेलं आहे, म्हणजे इथं छान एक गझिबो करा छान. तर तुम्हाला बाकी वॉशिंग प्लेस करायची असेल, वॉशिंग मशीन, तर त्यासाठी देखील इथे जागा दिलेली आहे. समोरच्या बाजूला वॉशिंग प्लेस दिलेली आहे. तर बऱ्यापैकी स्पेशियस असा हा मागचा पोर्च आहे. वरती जाऊ फर्स्ट फ्लोअरला, सर्वात भारी अट्रॅक्शन तुम्हाला दाखवतो. आपल्या शहरातल्या लोकांना सर्वात जास्त अट्रॅक्शन असतं टेरेसचं. या, हे बघा, ही आहे वरती फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर टेरेस. इथे छान 2 फॅन लावा फक्त, सिटआउट आहे. मेन म्हणजे बघा इकडे तुम्हाला हा पूर्ण प्रोजेक्ट दिसतो. ही फर्स्ट फेज आहे. इकडे छान गार्डन आहे, समोर स्विमिंग पूल आहे, इकडे क्लब हाऊस आहे. म्हणजे कुठलाही बंगला, कुठलाही रो हाऊस तुम्ही घेतला ना, प्रत्येक बंगल्यातनं हा व्ह्यू फ्रंटचा आहे. बॅकचा व्ह्यू तुम्हाला मी टेरेसमधून दाखवतो. तो ये हो गई अपनी टेरेस. बेडरूम नंबर 2, आ जाओ. हाँ, ये है बेडरूम नंबर 2. स्पेशियस आहे तशी, आणि त्याला देखील बाल्कनी दिली आहे बघा. म्हणजे कुठल्याही जण, म्हणजे कोणीही जरी आलं, प्रत्येकाला त्याचा सिटआउट दिलेला आहे बसण्यासाठी. Bedroom, attach toilet, sitout. ह्याला अटॅच टॉयलेट आहे, वेस्टर्न स्टाईल. इथे आतमध्ये वॉश बेसिन देखील दिलेलं आहे. बेडरूम नंबर 3, ही आहे बेडरूम नंबर 3. त्याला हा मागचा पूर्ण व्ह्यू आहे बघा. मागच्या बाजूला ॲक्च्युली भात खाचर आहे.
आणि तुम्ही जर काही संध्याकाळच्या वेळेस आला ना, तर तुम्हाला इतके मोर वगैरे दिसतील इथे. पण ह्या बेडरूमला देखील अटॅच टॉयलेट आहे. हे इथे वेस्टर्न स्टाईल अटॅच टॉयलेट आहे, त्याला वॉश बेसिन देखील दिलेलं आहे. आणि आता टेरेस पे जाते, चलो. सो ये है टेरेस. इथे मात्र ग्रेनाइट फ्लोरिंग दिले त्यांनी. आणि टाडांग टाडांग, ही आहे टेरेस. पण हे सगळं त्यांनी प्रॉपर केलं आहे बरं का, म्हणजे प्रत्येक टेरेसला हे कव्हर करून दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही आल्यानंतर काय करायची गरज नाही आहे. आणि बघा हा मागचा व्ह्यू जबरदस्त आहे. इथे मोर वगैरे तुम्हाला संध्याकाळी फिरताना दिसतील. एनिवे, हा सगळा पूर्ण टेरेसचा सिटआउट आहे. इकडे देखील छोटा सिटआउट आहे. ही आपली सेकंड फेज समोरची. तर असा हा परिपूर्ण बंगला रो हाऊस 45 लाखात विकायचा आहे. थर्ड फेज लॉन्च केली आहे, त्याच्यासाठीच मी इथे आलेलो आहे. पूर्ण बघितला. आता तुम्हाला पूर्ण फर्निश्ड कसा असतो बंगला किंवा रो हाऊस तो देखील दाखवतो. चलो, पूर्ण प्रोजेक्ट फिरून आलेलो आहे. घाम गरम व्हायला लागले, दमायला पण झाले. थोडं स्विमिंग करतो आत्ता. मला प्रोजेक्टमधलं स्विमिंग पूल पण बघायचं होतं ना. या, हे बघा, हा आहे आपला स्विमिंग पूल. हे बसायला छान बेंच देखील केलं आहे. थोडा गोव्याचा फील येतो आहे का नाही असं स्विमिंग पूल वगैरे बघितलं ना, आणि इतका सुंदर प्रोजेक्ट बघितलं ना. तसं आपण बरेचसे प्रोजेक्ट शूट केलेत कोकणामध्ये, पण हा प्रोजेक्ट मला काय माहिती खूप आवडला. तर छोटा नीटनेटका आणि इतका छान डेव्हलप केला आहे ना, तुम्हाला फिरून दाखवतो बरं, मग तुम्हाला ब्युटी कळेल. हे बघा, ही आपली आहे थर्ड फेज गार्डन. हे समोर गार्डन आहे, म्हणजे गार्डनला फेसिंग असणारे हे सगळे 12 जे आपले बंगले आहेत, रो हाऊसेस, ते विकायचे आहेत. आणि हा असा पूर्ण 4.5 एकरचा आहे. समोरच्या बाजूला बघा साधना, त्यांचं लक्झरियस हॉटेल आहे, एक्झिक्युटिव्ह हॉटेल आहे. इकडे गणपतीचं मंदिर आहे छान. आणि ह्या बाजूलाही सेकंड फेज, ज्याच्यामध्ये रेडी पोझिशन 3 बंगले किंवा रो हाऊसेस देखील विकायचे. तर प्रोजेक्ट इतका सुंदर केला आहे ना, मध्ये बरोबर स्विमिंग पूल, त्यानंतर हा मल्टीपर्पज हॉल आहे स्पेशालिटी. काय तुमचे जर काय उद्या सोसायटी झाल्यानंतर काही फंक्शन छोटे असतील तर तुम्ही इथे देखील करू शकता. असा हा हॉल आहे. तर आता मी थोडं स्विमिंग करतो, पुढचा पार्ट आपण नंतर शूट करू. क्या बोलते, नको ना? ठीक आहे, चलो फिर आगे चलते. तर असा हा 45 लाखात विकायचा आहे बरं का. 12 फक्त आपल्याकडे रो हाऊसेस शिल्लक आहेत, 3 रेडी पोझिशन आहेत. मग सर्व जबाबदाऱ्या संपल्या असतील ना, ते एक मस्त इथे बंगला किंवा रो हाऊस घ्या, पुणे मुंबई सोडून द्या, सेटल व्हायला इथं या. इतका चांगला प्रोजेक्ट आहे. आणि माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या असत्या ना, तर मी 100% सांगतो इथे एक 3 बेडरूमचा छानपैकी रो हाऊस किंवा हा बंगला घेतला असता आणि मस्त एन्जॉय केलं असतं लाईफ. और क्या मागताय 45 लाखात पुण्या मुंबईमध्ये, मुंबई तर सोडूनच द्या, पुण्यात 3 बेडरूमचा फ्लॅट घ्यायला गेलो ते 2 कोटीच्या खाली फ्लॅट नाही आहेत कोथरूडमध्ये आमच्या. आणि इथे बघा इतकी सुंदर ही सोसायटी, सोसायटी व्हायची अजून, पण इतकी सुंदर हा प्रोजेक्ट आणि फक्त 45 लाखात आपण 3 बेडरूम देतोय. 12 शिल्लक आहेत, म्हणून मी सारखं वारंवार तुम्हाला सांगतोय, फक्त 12 शिल्लक आहेत. बुक करा बरं का. आता तुम्हाला फर्निश पण विला दाखवतो, म्हणजे फुल्ली फर्निश्ड केलेलं आहे, ज्यांनी विकत घेतलं आहे त्यांनी. मग कसा तुम्हाला अजून डेव्हलप किंवा डिझाईन करता येईल ते तुम्हाला दाखवतो. चला बघून घेऊ या. तर हा आहे आपला बंगला, फुल्ली फर्निश्ड. तुम्हाला बघायचं होतं ना फर्निश्ड कसा दिसतो ते, हे बघा. त्यानंतर बघा, हा आहे पोर्च. इथे कार पार्किंग तुमचं होऊ शकतं, टू व्हीलर लागू शकतात. इथे छान छान संध्याकाळचा सिट आउट होऊ शकतो. इथे छान बघा चाफ्याचं झाड लावलेलं आहे आणि हा समोरचा व्ह्यू आपल्या बंगल्यातून, हे बघा, हा व्ह्यू प्रत्येक बंगल्याला आहे बरं का. तर हा असा पोर्च झाला आपला आणि हा आपला आहे हॉल. हा तुमचा आला सिट आउट एरिया. इकडे तुम्ही छान एक डेकोरेशन काही करू शकता. हे आहे आपलं इथे TV unit आलं. त्यानंतर हा आहे आपला dining, kitchen, gas stove, fridge. ही आहे आपली बेडरूम. मला हे खूप आवडलं बेडरूममधलं. हा सिटआउट जो आहे ना तो इतका छान दिला ना बसायला इथे संध्याकाळच्या वेळेस. समोर मागच्या बाजूला छान म्हणजे जंगलच आहे, म्हणजे पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे असतो ना, इथे बसून छान एन्जॉय करू शकता. ये हो गई बेडरूम. इथे आहे आपलं कॉमन टॉयलेट आहे, हे वॉश बेसिन आहे. आणि बघा हा सिट आउट आपला, हा आपला आहे सिट आउट बॅक साईडचा. इथे छान संध्याकाळचा चहा वगैरे बाकी काय काय तुम्ही घेत असाल घेऊ शकता किंवा इथे देखील बसू शकता, चहा घेऊ शकता. आणि हे थोडंसं गार्डन केलं आहे, तुम्ही इथे तुमच्या पद्धतीची आवडीची झाडं लावू शकता. मागच्या बाजूला हे सगळं जंगल परिसर आहे, त्यामुळे इथे पक्षी तुम्हाला प्रचंड वेगवेगळे भेटतील. इथे जर का तुम्ही मलबेरीची वगैरे झाडं लावली ना, तुम्हाला आयुष्यात कधी बघितले नसतील असे पक्षी तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर हे गार्डन झालं, हा आपला झाला पोर्च इकडचा, हा पूर्ण पोर्च एरिया आहे. फर्स्ट फ्लोअर दाखवतो, चला या. चला, हा आपला स्टेअरकेस. हे बघा, तुम्हाला म्हटलं ना वुडन फ्लोरिंग केलेलं आहे, याला वुडन फ्लोरिंग आहे आणि मेटॅलिकचा जिना दिलेला आहे. तर ही फर्स्ट फ्लोअरला मला तर सर्वात अट्रॅक्शन पॉईंट आहे ना, आपल्या शहरातल्या लोकांना सर्वात जास्त काय आवडतं, रूमपेक्षा टेरेस. हे बघा, तर ही आहे आपली टेरेस.
कॉमन टेरेस आहे. टेरेसमध्ये छान झोपाळा देखील लावलेला आहे. दमून भागून कधी आला चुकून तर छान झोपाळ्यावरती बसायचं. गाणं कुठलं म्हणायचं माहिती आहे ना? मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं कुठलं, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे फुलायचे. चला बंगला बघायचा अजून पूर्ण. तो ये है अभी बेडरूम नंबर 2. या ही आहे बेडरूम नंबर 2. आणि बेडरूम नंबर 2ला पण बाल्कनी दिली बघा, ही छान सिटआउट दिलेलं आहे. म्हणजे कोणीही एकमेकांवर भांडायचं नाही की मला इथं बसायचं होतं, माझा सिटआउट आहे, असं काही नाही. प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल सिटआउट दिलेलं आहे. ह्या बेडरूमला देखील ही अटॅच बाल्कनी टेरेस दिलेली आहे. मेन म्हणजे ह्याला अटॅच टॉयलेट देखील आहे. या इकडे अटॅच वॉशरूम वेस्टर्न स्टाईलमध्ये. त्यानंतर ही आहे आपली बेडरूम नंबर 3. ह्याला बॅकसाईडला हा व्ह्यू आहे सगळा, मागे जंगलाचा व्ह्यू आहे. वाटतं ना कोकणात आहे अगदी, काय फील आहे बघा बॅक साईडला. आणि डबल बेड वगैरे स्पेशियस रूम साईज दिलेले आहेत. ह्याला देखील अटॅच टॉयलेट दिलेलं आहे. इथे अटॅच टॉयलेट आणि ह्यांना टेरेस आहे ना, प्रत्येकाला प्रायव्हेट टेरेस दिलेली. ह्याची टेरेस देखील आहे वरती, चला दाखवतो. सो ये है अपनी टेरेस, अप्पर टेरेस. हे टेरेसवरनं भांडाभांडीच नाही, प्रत्येकाला भरपूर टेरेस दिलेले आहेत. बघ, ही आहे वरची टेरेस. कोणी कुठल्याही टेरेसमध्ये बसू शकतं, लॉनमध्ये बसू शकतं, फ्रंट पोर्चमध्ये बसू शकतो, बॅक पोर्चमध्ये बसू शकतो. टेरेसमध्ये कॉमन, प्रायव्हेट, अप्पर, कोणी कुठेही बसू शकतं. इतका सुंदर हा विला, रो हाऊस, बंगला तुम्ही काही म्हणू शकता बांधलेला आहे. तर मित्रांनो, असा हा पूर्ण प्रोजेक्ट 4.5 एकरचा फिरून तुम्हाला सगळा दाखवलेला आहे. मेन म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली शहरामधला 4.5 एकरचा प्रोजेक्ट आहे. शहरापासून फक्त 1 किलोमीटर आहे. फेमस आहे आपलं दापोली कृषी विद्यापीठ लागूनच आहे आपल्या याला. म्हणजे शहराच्या मध्यवस्तीत किंवा मध्यवस्तीपासून जवळ असलेला हा प्रोजेक्ट, ज्याच्यामध्ये आपण ह्या 3 बेडरूमचे हे तुम्हाला बंगले, रो हाऊसेस आपण देतोय, फक्त 45 लाखामध्ये देतोय. बीचेस 6 किलोमीटरवरती लाडघर बीच आहे. कर्दे, दापोली, मुरुड एक 10-15 मिनटाच्या ड्राईव्हवरती. तर असा हा प्रोजेक्ट आहे. नंबर खाली डायरेक्ट मालकांचा दिलेला आहे मी, तुम्ही त्यांना डायरेक्ट फोन करू शकता. खाली टायमिंग देखील दिलेलं आहे, शक्यतो त्या टाईममध्येच फोन करा, 10 ते 6मध्ये व्हिजिट करा. 12 बंगले फक्त राहिलेले आहेत आणि रेडी पोझिशनमधले 3 बंगले राहिलेले आहेत, म्हणजे टोटल 15 युनिट फक्त विकायचे आहेत आपल्याला. कधी व्हिजिट करताय चेकबुक घेऊन या, पण प्रोजेक्ट अप्रतिम आहे. बाय.